या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी सी आय डीच्या समोर valmik karad यांना शरण यावं लागलेलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आता त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याच्या संदर्भात जे सी आय डी म्हणजे परत सी आय डीचे आय जी, त्यांचे S P, D Y S P आणि अन्य सहकारी ज्यांनी त्यांच्या पाठीमागं फार जोरामध्ये लागले आणि त्यांना शरण येण्यास भाग पाडलेलं आहे. आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची. साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या ही न्यायालयीन बाब आहे, त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही, परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या अटॅच झाल्या पाहिजेत. प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत. यांच्या प्रॉपर्टीज सीज झाल्याच पाहिजेत, अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग सुद्धा अवलंबावा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचंय. आणि या ठिकाणी आणखी तीन आरोपी, ज्यामध्ये सर्वात सुदर्शन घुले हा जो प्रमुख आरोपी आहे, ज्याने सुरुवातीला Santosh Deshmukh यांना गाडीच्या खाली खेचून डायरेक्ट तिकडे गाडीमध्ये त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे आणि मारहाणीमध्ये सुद्धा सर्वाधिक जास्त तो आणि प्रतीक घुले या दोघांनी त्या ठिकाणी जास्त ॲक्शन घेतलेली आहे. विष्णू चाटे हा आता सध्या एकशे वीस ब मध्ये घेतलेला आहे, परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवली असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये येईल. आणि हे जे आका आता आका शरण आलेले आहेत, शरण आलेले आका हे शंभर टक्के जर एकशे वीस ब मध्ये तर येतीलच, पण माझा अंदाज आहे हे जर काय त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते सुद्धा तीनशे दोन मध्ये या ठिकाणी येऊ शकतात.
पण valmik karad असं म्हणतायत की हत्येशी
Sir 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 Hindi मध्ये सर
थोडा पुढे
माझा काही संबंध
हिंदी सर सर
थोडा
नाहीये,
हिंदी में सर सर सरेंडर किया सर
पुढे घ्या ना, थोडा.
माझा काही संबंध नाहीये,
हिंदी में सर हिंदी में सुरेश सर हिंदी
त्यांचं असं म्हणणं आहे की हत्येशी काही संबंधच नाहीये.
हत्येशी काही माझा संबंध नाही असं खंडणीचा गुन्हा आहे तो पण चुकीचा आहे असं म्हणतायत ते.
माध्यमांना त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलंय की राजकीय हेतू पुरस्पर माझ्यावरती कारवाई केली जाते.
सर, थोडं खाली घे ना आमिर.
राजकीय हेतू पुरस्सर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले. कशाचं राजकारण आणि कशाचं काय?
समोर सर, समोर सर, समोर सर, समोर
हा, तुम आम्ही कोणी राजकारण्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून? उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत. माझं मत असं आहे, तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा?
सर, समोर अण्णा, समोर.
हे ही अशीच घटना ऑक्टोबर दोन हजार तेवीसला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घडली होती. ओटू कंपनी होती. ओटू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते. उचलून चालल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाटोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग त्या माणसाला सोडून दिलं. नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा, हमने इसको उठा के लाया है, इतना इतना देव नहीं तो खतम. अशा प्रकारच्या धमक्या ह्या पचल्यामुळं हे आता दोन कोटीची खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली. त्यातले पन्नास लाख रुपये मला वाटतं ऑलरेडी पोहोच झालेले होते. राहिलेल्या दीड कोटीसाठीच ही माणसं कोणी पाठवली होती? हे आकांनीच पाठवली होती. त्याच्यामुळं आका ऑटोमॅटिकली मला वाटतं या गुन्ह्याच्या बाहेर राहतील असं मला वाटत नाही.
अन्ना valmik karad ने अन्ना अन्ना हिंदी में अन्ना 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 valmik karad ने सरेंडर किया है, क्या कहेंगे? अन्ना हिंदी में, अन्ना हिंदी में जानना चाहेंगे, valmik karad ने आज सरेंडर किया है.
आकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आकाला
आधी आधी माय मराठी,
valmik karad ने आज
आका आकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं वाटतं का?
हिंदीत नंतर. आधी मराठी, हिंदीवाले खाली करा तुम्ही.
अण्णा, कार्यकर्ते तिकडे पोहोचतात, कार्यकर्ते पोहोचतात, पण कराड कुठे अ, अ, पोलिसांना माहिती नसतं, यंत्रणेला माहिती नसतं.
एकवीस दिवस फक्त.
सरेंडर व्हायच्या आधी कार्यकर्ते आधी पोहोचतात. कम्युनिकेशन सुरू होतं का कार्यकर्त्यांशी कराडचं?
याच्या मोका तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे या केसमध्ये तीनशे दोन, एकशे वीस ब, खंडणी आणि मोका हे सर्वच्या सर्व गुन्हे त्या ठिकाणी या सगळ्या आरोपींच्या वरती लागणार आहेत. हे मी नाही, राज्याच्या सर्वोच्च व्यक्तीने ही घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळं मोक्याच मोका लावण्याचा प्रश्नच येत नाही.
कार्यकर्ते
मोका ऑटोमॅटिक आला.
पण धनंजय मुंडे धनंजय मुंडे धनंजय मुंडे काल येऊन मुख्यमंत्र्यांना भेटतात आणि आज आज त्यांचा आरोपी सरेंडर होतो.
सीडीआर तपासणं गरजेचं आहे का? अण्णा, सीडीआर तपासणं गरजेचं आहे का?
धनंजय मुंडे भेटल्यानंतर सरेंडर होतो.
हे तुम्ही धनंजय मुंडे साहेबांनाच विचारलेलं बरं राहील, मला न विचारलेलं बरं.
तुमची काय चर्चा झाली आता फडणवीस?
माझ
आज आज समर्पण करणं म्हणजे आगाऊ
देवेंद्रजींनी काय आश्वासन दिलं?
मी आता काहीही चूक केलेली नाही.
प्लॅनिंग वाटतंय का तुम्हाला?
मी आता माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो. ते फक्त जे खाली आपल्या ह्याच्यापुरते जामीनपुरते जे सरकारी वकील नेमलेले आहेत त्याच्यामध्ये एका शब्दाची त्रुटी आहे, ती त्रुटी दूर करावी अशा प्रकारची विनंती करायला मी
तुम्ही उज- उज्ज्वल निकमांची
सरकारची
त्यांच्याकडे गेलेलो आहे.
मागणी करताय का? उज्ज्वल निक- उज्ज्वल निकमांची मागणी करताय का
सरकारची प्रतिमा स्वच्छ राहावी म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुमची थेट मागणी आहे
खाली खाली कर, खाली कर
सरकारी वकील म्हणून?
का?
आमिर, आमिर खाली कर,
कारण सरकारवरती आरोप होते, सरकारची प्रतिमा मलिन होते, राजीनामा द्यावा का नवीन वर्ष?
अमीन, खाली घे ना.
आमिर खाली कर.
त्यांचा राजीनामा घेण्याचा न घेण्याचा प्रश्न हा माननीय अजितदादा पवार साहेब यांचा कंप्लीट आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती मी फारसं काय बोलणार नाही.
पण तुमची वैयक्तिक भावना काय? सरकार सरकारी पक्षाची आहे, सरकारची प्रतिमा मलिन होते.
वैयक्तिक भावना काय आहे? कारण सरकारचं नाव खराब होतंय, सरकारचं नाव खराब होतंय.
सरकारचं नाव खराब होतंय तर मी फार छोटा माणूस आहे, मी एका पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे, मी या
अण्णा, अण्णा,
पण तुमची तुमची वैयक्तिक
बाबीवर निर्णय करू
अण्णा,
भूमिका काय आहे?
शकत नाही.
उज्ज्वल निकम
अण्णा, valmik karad यांनी एक व्हिडिओ जो अ, प्रसारित केला, त्यामध्ये ते म्हणतायत की खटला जो अण्णा, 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 अण्णा,
नाही, आधी मराठी होऊ द्या मग हिंदी में.
उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही बोलता उज्ज्वल निकम यांची.
हो, उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून याच्यामध्ये नियुक्ती करावी असंही पत्र माझं आहे आणि मी त्याच गोष्टीसाठी इथं आलेलो आहे. आत्ता साहेब मला आत्ता भेटणार नाहीत, उद्या सकाळची किंवा दहा अकरा वाजेपर्यंतची वेळ मिळेल, मी इंडॉर्समेंट त्याच्यावरती घेईल आणि विनंती करणार आहे की केस चालवण्यासाठी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती मी करणार आहे.
अण्णा, समोर बघ. अण्णा, वाल्मिक वाल- valmik karad म्हणतात की खंडणीचा गुन्हा जो माझ्यावरती आहे तो खोटा आहे, असंही त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं. आज जो व्हिडिओ
हे बघा, हे खोटा, मी नाही मी नाही त्यातली अमुक तमुक हे आरोपी म्हणतच असतो. ते आता सगळं काही उघड, पोलीस आहेत, ते सी I D आहे, सी I डीचे आय जी साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही एस I T नेमलेली, ते आता बघतील ना. ते काय छोटं मोठं अधिकारी थोडेच आहे, सी I डीच्या टॉप याच्यावरती आहे आणि साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे.
कुठेतरी अ, हा मुद्दा जो आहे तो तुम्ही लावून धरला होता. आज अ, शरण आलेले आहेत valmik karad. यश आलं तुमच्या या सगळ्या अ, संघर्षाला?
पण समाधानी आहात?
समाधानी
समाधानी आहात?
हे बघा, ते शरण म्हणजे प्रॉपर्टी अटॅचची भीती.
आहात का तुम्ही?
एक तर पोलीस घरादारापर्यंत गेलेले आहेत, त्यांच्या घरच्यांना उचलायला लागले चौकशीला, परत दुसऱ्या ठिकाणी उचला उचली व्हायला लागली, मग शेवटी माणूस किती दिवस दम धरणार, म्हणून ते शरण आलेले आहेत. ते काय स्वखुशीने वगैरे शरण आलेले नाहीत.
अ, पालक बीडच्या बीडच्या पालक बीडच्या पालकमंत्री पदाबाबत आपली
अन्ना, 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 हिंदी है अन्ना,
हे बघा, पालकमंत्री हे ते विषय कृपया इथं काढू नका.
भूमिका काय आहे?
संतोष देशमुख आणि त्याचा झालेला अमानवीय खून याच्यावरतीच प्रश्न विचारा.
पण अण्णा, पालकमंत्री असते तर थोडी स्ट्रॉंग भूमिका घ्यायला मदत झाली असती.
पालकमंत्री, अहो पालकमंत्री हे झंटो झंटा फंटा कार्यक्रम आहे, ते द्या सोडून.
पालकमंत्री
नाही नाही
पालकमंत्री, अरे
अन्ना, हिंदी अन्ना.
अन्ना अभी
फक्त पालकमंत्री पदाच्या बाबतीत मागणी मी ही केलेली आहे की विशेष बाब म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या जिल्ह्याचं पालकमत्व स्वीकारावं, पालकमंत्रीपद स्वीकारावं, एक आव्हानात्मक म्हणून, नक्षलाइट डिस्ट्रिक्ट म्हणून त्यांनी यापूर्वी मला वाटतं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. तसं आव्हानात्मक म्हणजे हे जे आहेत ना राख चोर, वाळू चोर, खडी चोर, मुरुम चोर, सगळे चोर जे आहेत हे सगळे एका लाईनमध्ये सरळ करायचे असतील तर त्याचं एकमेव उत्तर म्हणजे काय, तर देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
अन्ना हिंदी में जाना चाहिए. अन्ना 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 अभी हिंदी में.
तीनशे दोनचा अण्णा तीनशे दोनचा गुन्हा अद्याप तीनशे दोनचा गुन्हा
अन्ना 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 valmik karad ने
एक एक एक
अद्याप
सरेंडर किया है.
एक मी सगळ्याचे उत्तर
तीनशे अण्णा अण्णा तीनशे
अन्ना हिंदी आता अन्ना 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 आता हिंदी मध्ये.
चार चार जण बोलल्यावर मी काय बोलू शकणार इकडून. हा,
तीनशे दोनचा गुन्हा अद्याप दाखल केलेला नाही वाल्मिक कराडवर.
ए भाई बोलो ना अभी.
हे बघा, इन्व्हेस्टिगेशनच्या अगोदरच गुन्हा कसा तीनशे दोन होईल? इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना, इन्व्हेस्टिगेशन झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल होईल ना. अजून इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या. वन ट्वेंटी ब मध्ये बसतात का थ्री झिरो टू मध्ये बसतात का मोकामध्ये बसतात, कोणत्या तरी कलमामध्ये ते बसणारच आहेत. फक्त खंडणीमध्ये नाही, इतर गुन्ह्यामध्ये सुद्धा येतील ना ते, पण इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना.
अन्ना
आकाचे आका जे आहेत आकाचे आका जे आहेत ते मात्र अजून सही सलामत वाटतात.
अन्ना हिंदी मध्ये. अन्ना अन्ना आता हिंदी मध्ये प्लीज. valmik karad ने आज सरेंडर किया है.
आकाचे आका
valmik karad ने आज सरेंडर किया है पुणे में.
सर सर आकाचे
सर
आता तुमचा एक
आका सही
sir
घेतला ना,
सलामत.
sir Hindi Hindi
त्यांचा एक घेऊ.
sir sir शेवटचं शेवटचा
sir Hindi sir sir Hindi Anna Anna Anna
आकाचे आका जे आहेत ते मात्र सही सलामत दिसत आहेत.
शेवटचा शेवटचा.
Anna Anna
अजून
हे बघा, मी आकाचे
अजून देखील मंत्रिपदावर आहेत आकाचे आका.
भाई अभी बस हा क्या मराठी मराठी थांबा आता.
आकांवरती मी बोललेलो नाही, त्यांच्या पक्षाचे मंत्री बोललेले आहेत. माझं म्हणणं एकच आहे, आकाचे आकांना किमान हे इन्व्हेस्टिगेशन होईपर्यंत आणि हे चार्जशीट दाखल होईपर्यंत आकाचे आकांना बिनखात्याचं मंत्री करावं अशी त्यांच्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांची मागणी आहे.
सर valmik karad ने आज सरेंडर किया है पुणे में.
वाल्मीकि कराड का सरेंडर किया है सी I D के सामने.
अन्ना अन्ना
आप कई दिनों से फरार चल रहे थे, आप लोग लगातार मांग कर रहे थे कि गिरफ्तारी की जानी चाहिए, क्या कहेंगे? मिलने के लिए पहुंचे मुख्यमंत्री साहब.
क्या
valmik karad ने आज पुणे में सरेंडर किया है.
आप वो बोल
वाल्मीकि कराड ने वाल्मीकि कराड ने सरेंडर किया है, इस पूरे सरेंडर प्रक्रिया पे क्या कहना है?
सरेंडर प्रक्रिया में इस राज्य के मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, जिन्होंने लगातार कुछ स्टेप्स बहुत जल्द उठाए हैं, वो जल्द स्टेप्स उठाने की वजह से, इनकी प्रॉपर्टी के अटैचमेंट शुरू होने की वजह से और पूरी तरफ से उनको ये जो आका है, आका को पूरी तरफ से फिक्स करते हुए उनकी गर्दन तक जब पुलिस गई तो फिर वो बाहर आके बोल रहे हैं कि हम सरेंडर हुए हैं। वो सरेंडर नहीं हुए और वो इनको जो गिरफ्तारी हुई है, इसलिए मैं राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब का आभार मानता हूं।
सर, आपने मुलाकात की है सर?
मकोका मेरी मांग मैंने सभागृह में की है और उसी सभागृह में देवेंद्र जी ने, फडणवीस साहब ने मौका लगाने की घोषणा की है। ऑटोमेटिक इस जो पूरी घटना है, इन सब घटना में आ, ये जो है मौका लगने वाला है।
धनंजय मुंडे के काफी करीबी बताए जाते हैं, आप लोगों ने धनंजय मुंडे पर भी जो आरोप लगाए, आप क्या चाहेंगे जब तक जांच पूरी ना हो तब तक जो है मंत्री पद से इस्तीफा?
जब तक जांच न हो जाए, मैंने नहीं मांग की, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के ही एम एल ए हैं हमारे डिस्ट्रिक्ट के प्रकाश सोलंके, इन्होंने मांग की है कि जब तक इन्वेस्टिगेशन नहीं होता, चार्जशीट दाखिल नहीं होता और चार्जशीट दाखिल होने के बाद तब तक मिस्टर धनंजय मुंडे साहब को बगैर खाते का मंत्री रखना चाहिए।
सर, आपने मुलाकात की है मुख्यमंत्री से?
निकम की नियुक्ति की जाए, उसकी मांग आप लोगों ने की है।
मैंने ऑलरेडी मांग की है कि इस इतनी बड़ी घटना है, यह कांग्रेस के कार्यकाल में जो तंदूर कांड हुआ था, बाद में बीच में वो दिल्ली में किसी लड़के के टुकड़े टुकड़े किए गए थे, वो उसी उतनी वो घटना जितनी ही ये बड़ी क्रूरतापूर्वक की गई हत्या है संतोष देशमुख की, इसलिए आ, आपने क्या क्वेश्चन पूछा?
उज्ज्वल निकम, उज्ज्वल निकम।
उज्ज्वल निकम, उज्ज्वल निकम।
इसलिए पब्लिक प्रोसिक्यूटर करके जो वहां पे खड़ा करने हैं, उज्ज्वल निकम जी को खड़ा करना चाहिए, ये मेरी मांग है और मैंने वो लिखित स्वरूप में की है।
सर, आपने मुख्यमंत्री से मुलाकात की? सर, आपने मुख्यमंत्री से मुलाकात की, क्या चर्चा की आपने उनके साथ?
ए, मुख्यमंत्री साहब का खाली आभार मान के मैं बाहर निकला हूं कि ये जो फिरौती की गैंग है, ये गैंग्स ऑफ वासेपुर जो है, हमारे जिले का गैंग्स ऑफ वासेपुर, इनको कब्जे में लाने के लिए जो आज अरेस्ट हुई है और वो खुद सरेंडर हुए हैं, इसके बारे में उनका अभिनंदन करने के लिए और आभार मानने के लिए मैं यहाँ पे आया। अफजल अफजल गुरु ने भी खुद को बोला था क्या मैंने गुनाह किया था? अजमल कसाब बोला था क्या मैंने गुनाह किया था? कोई जो भी ये करता है, गुनाह करता है, वो पहले यही बोलता है मैंने कुछ नहीं किया, मैंने कुछ नहीं। ऐसा थोड़ी है, जांच में सब बाहर आ जाएगा ना।